अगं कितवीला गेले, कितवीचा पेपर देत चालली तू आज?
12वीचा.
काय
आनंद साजरा असं लिहायचं जाऊन तिथं.
अवघड झालंय.
तुम्ही मला शिकवलं नाही आहे ना. काय आहे सांगा, ही वाचा नाव.
दिवाळी धमाका.
दिवाळी बाजार आणायचा आहे.
बाजार आणायचा.
काय काय लिहू सांगा.
आता मला काय कळत नाही ते दिवाळीतलं, कारण का दिवाळी बनवणारी तू.
खाणारी मी म्हणा की.
हा.
खाणार मी. मग करायचं नेमकं काय? काय काय नाही बाजार?
तू चिठ्ठी लिहून सगळी काढ, म्हणजे आता गर्दी आहे, ही आपली चिठ्ठी दिली का बका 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 बाजार येते. नुसतं नाव लिहू नको, त्याच्या पुढं किती किलो मांडायचं, किलोनं मांडायचं, पावशेरनं नाही.
आणि मी हा किलो नाही मांडत, 1.5 किलोच मांडती. काय देऊ पहिल्यांदा बा? तेलाचा डबा देऊ काय?
पहिल्यांदा तेलाचा डबा.
तेल.
पण कसलं तेल? शेंगदाणा तेल म्हणायचं.
आवाज तेल म्हणले की ते डबा देते त्या अभिषेक. एक लिहिते का दोन देऊ?
एक डबा, एकच्या पुढे डबा लिहायचा. हा, ती एक नेमकं काय म्हणणार, एक डबा आकडा टाक, एक आकडा टाकला नाही तो.
टाकला द्यावा, काय येत नाही मी मला.
अगं हे कडं उजव्या अंगठ्यापाशी अनुक्रमांक नंबर 1, अनुक्रमांक नंबर 2 असा असतंय.
तिथं कशाला आहे?
म्हणजे शाळा शिकलेला तुझा फायदा काही नाही.
मला एक मराठी येतं, एक इंग्लिश येतं, एक काय करायचं?
पण डाळ 10 किलो.
आता किती लिहू? 10 किलो का? एवढं का करायचं या? हरभरा डाळ 5 किलो.
पोरांना महिनाभर दिवाळी सरली पाहिजे.
साखर.
8 किलो. 8 किलो.
8 किलो साखर पुरती का व?
मग
करंजाला लागते, शंकरपाळ्याला लागते, अनारशाला लागते, लाडूला निम्याला निमी साखर लागते. आता 5 किलो डाळ लिहिली, परत बेसन लाडू लागते. किती लिहू?
10 किलो दे मग.
10 किलो. आता काय राहिलं? मैदा.
मैदा.
1 किलो.
1 किलो. 4 किलो की शंकरपाळ्या असते त्या. परत एखाद्या पुऱ्या करतो माणूस. परत केली तर गरा. गरा किती लिहू?
2 किलो.
4 किलो लिहिलं. परत खोबरं. खोबरं 2 किलो. शेंगदाणे. शेंगदाणे 5 किलो. आता काय सांगा की तुम्ही काय खात नाही घरातलं काय वस्तू माहीत असते.
गूळ 3 किलो.
गुळ. गुळ 3 किलो कशाला?
कापण्याच लागत नाही.
कपडे करायचे नाही का?
मग.
गुळ करते आपला 2 किलो. आता गुळ कशाला व? पाडव्याला तेवढं लागणार पुरणपोळी स्वयंपाक करायला. कापण्या कशाला? शंकरपाळ्या करते की.
बर.
कापण्या खायचे ते तुम्हाला. औ, मग आता काय?
हळद.
हळद आहे.
त्यानंतर मीठ नाही, मोठं मीठ.
मीठ लिची व्हायचं. बारकं आहे, मोठं आहे. मीठ 5 किलो. मीठ लय दिवस आणावं लागत नाही आपल्याला. चिवडा मसाला.
खसखस.
खस खसखस.
1 किलो.
1 किलो कशा? एक छटाक नाही.
एक छटाक.
किती? एक छटाक ना? मी छटाक टाकला बरं. आणि पुढं चिवडा मसाला. चिवडा बस मसाला एक पुडी. आणि चकली मसाला. चकली मसाला एक पुडी. हा, आता
पण ती कापण्या कापायची भिंगरी.
हाय.
शेवगा.
शेवगाच गमवलाय आपला.
मग शेवगा
घरी घ्यायचा नसतो शेवगा.
त्याला काय नसतं. मग दिवाळी कशा करायची? टाक चुलीत दिवाळी, तोंडाला बघा लोकांच्या. लय देता. शेवगा माझा गेला.
<laughs> आता गेला, काय करायचं?
खाली लेख त्याच्या.
शेवगा.
आता शेवग्याला तर आता 800-900 रुपये जाते.
जाऊ दे. मग लोकांच्या तोंडाला बघते का?
लोक तोंडाकडे बघायला, लोकांच्या तोंडाला बघायचं तर एवढी यादी की देवी. अजून काय? जांभळ्या देऊ नका, झोपायचं नाही आता, जनावर राखायचे.
जिरं मिरं.
हाय.
हळकुंड.
हळकुंड काय काय हळद ना.
वेलदोड राहिली.
हाय, वेलदोड हे सगळं हाय.
तेवढं पुरत नसेल ज्यादा की.
लय हाय, उगाच लिहून घरात ठेवायचं बी.
दालचिनी.
सगळं आहे.
कलरच्या पुड्या.
कशाला कलर हो?
लाडू करताना.
<laughs> लाडूला कलर असतो काय? तिथं काय कडी काढायची.
कळीच काढायचे. लाडू बांधण्यापेक्षा डायरेक्ट कळी करू.
नको कडी.
लय बुंदी करू लय
बुंदी कडे एकच असते, पण खाऊ वाटत नाही. लाडूत भरायचं शेवच आपलं. दिवाळी कशाला केली? दिवाळी दिवाळ काढून जाते.
अजून काय राहिलं?
मटन मसाला देऊ का तुम्हाला मटन खायला?
ए, तर चालत नाही दिवाळी.
हा, चालत नाही. पण नाही घरात मटन मसाला 5 किलो.
मोती साबण.
हा, मोती साबण.
महत्वाची मोती साबण.
मोती.
ते ही लावायचं.
उठणं.
उठणं, उठणं 3-4 पुड्या कर. तुझा भाव आला, कोण आला?
भाव नाही यायचा, भावाकडे मी जायचे. जाऊ का ना तुम्ही?
आणि सुगंधी तेलाची बाटली.
ते
सुगंधी तेलाची बाटली असेल.
कसले का?
सुगंधी तेलाची बाटली.
सुगंधी तेल एक, हा.
मोती साबण लिहिला का?
हो.
अजून काय राहिलं? आकाश कंदील, लाइटिंगची माळ, एक माळ.
आणणार आहे का तुम्ही?
मग दिवाळी साजरी जकात झाली पाहिजे. लाइटिंगची माळ, लाइटिंगची माळ एक किंवा दोन आणा.
लायटिंग.
एक माळ.
दोन घे, हा.
त्यानंतर फुलभाज्या.
ते मला हे बी ह्यातच लिहिते ते काय?
पोरांना नको, आपलं झालं एक पोरांना.
अहो, पण मला नाही आणायचं असतं.
पण लिहायचं.
माझ्या आई बापाला कवा सांगावं लागत नव्हतं. माझ्या सगळा बाजार आणतो ते कवा असं लिहिलं नाही माझ्या आई बापानं.
टिकल्याची 10 पाकिटं, फुलभाज्या.
टिकली लावायची नाही का?
लहान मुलींना.
लहान मुलींना.
मोनाला आपल्या.
तिथनं आणा.
फुलभाज्या, लक्ष्मी तोट.
तिथनं आणा. सगळं आणा, लक्ष्मी टोटा आणा, बम आणा, बंदुकी आणा, सगळं आणा.
बंदूक.
आम्हाला काय आणता?